धारगाव येथे जागेच्या वादातून एका आरोपीने एका तरुणावर चाकूने हल्ला चढविल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील धारगाव येथे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला रात्री साडेआठ वाजता दरम्यान जागेच्या वादातून एका आरोपीने तरुणावर चाकूने हल्ला चढवीत जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. धारगाव येथील दिनेश मुरलीधर वंजारी वय तेवीस वर्षे हा गावातील किराणा दुकानामध्ये सामान घेण्याकरिता गेला असता आरोपी निलेश परमानंद वंजारी वय अठ्ठावीस वर्षे राहणार धारगाव याने दुकानात जाऊन दिनेश याला त्या जमिनीचे काय झाले, ती जमीन माझीच आहे, मला दे असे बोलल्यावर दिनेश याने तू सध्या शुद्धीवर नाहीस, या विषयावर सकाळी बोलशील असे बोलले असता आरोपी निलेश याने दिनेशचा कॉलर पकडून तू मला जमीन कशी काय देत नाही असे बोलून जीवाने मारण्याची धमकी दिली आणि त्याच्याजवळ असलेल्या चाबीमध्ये असलेल्या किचनमधील चाकूने त्याच्यावर हल्ला चढवून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी दिनेश वंजारी यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.